मी तुम्हाला देतो कॉपी.
तुम्हाला काय कपी चिनी तोपर्यंत साहेब येतात. मी सुभाष जाधव, माजी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद रिटायर झाले. मार्चमध्ये रिटायर झालो आणि हा व्यवसाय आम्ही चालू केलेला आहे स्वतःचा.
काय नाव आहे?
क्रिषीदेव मसाले म्हणून आम्ही हा प मसाल्याचा व्यवसाय चालू केलेला आहे.
आधी काही अनुभव होता का कसं काय उतरले या क्षेत्रात तुम्ही?
अगोदर कुठलाच अनुभव नव्हता, डायरेक्ट ह्या क्षेत्रामध्ये उतरलेलो आहोत.
ह्या क्षेत्रात उतरण्याचं कारण?
सर्वांना ऑर्गॅनिक ओरिजिनल मसाले खाऊ घालण्याचा का उद्देश आहे आमचा.
नाही, शहरा अ, शहरामध्ये आणि
शहरामध्ये, खेड्यामध्ये अनेक आजार उत्पन्न झालेले आहेत आणि त्यामध्ये काही कंपन्यांनी मसाले वेगवेगळे वापरण्यास सुरुवात केलेली आहे.
हं.
तर आम्ही वेगळं म्हणून चांगलं उत्कृष्ट दर्जाचा मसाला कसा मिळेल, जेणेकरून श्रीमंताला, गरिबाला, झोपडीमध्ये जा राहणाऱ्याला, गरिबातल्या गरिबाला चांगला पदार्थ कसं खाता येईल, हा व्यवसाय त्यासाठी आम्ही निवडलेला आहे.
ते मग
तुमच्या मसाल्याबद्दलची क्वालिटीबद्दल माहिती द्या ना.
मसाला आमचा मसाला सर्व आता व्हेज मसाला घेतला तर व्हेज मसाल्यामध्ये आठ ते दहा प्रकार मसाले टाकलेले आहेत. गरम मसाला कमी आहे आणि नॉनव्हेज मसाला जो आहे त्या नॉनव्हेज मसाल्यामध्ये सर्व मसाले आम्ही सत्तावीस प्रकारचे मसाले टाकले आणि एक नंबरचे मसाले त्याच्यामध्ये ॲड केलेले टाकलेले आहेत.
उच्चतम दर्जाचे.
उच्चतम दर्जाचे सर्व मसाले सर्व घेतलेले.
याचं याचं उत्पादन अ, कुठं होतं आणि त्याच हं.
याचा याचा कारखाना टाकला मूर्तिजापूर, अकोला जिल्हा, एम I
अच्छा.
सांगा सांगा पूर्ण सांगा.
एम I D सीमध्ये.
एम I D सीमध्ये, अकोल्याच्या एम I D सीमध्ये तिथं छोटं हे टाकलेले कंपनी शेट.
आता
स्मॉल स्केल इंडस्ट्रीमध्ये.
हो, लकी
आत
कारखाना तुमचाच आहे का दुसऱ्याचा?
इंडस्ट्री नावानं
अच्छा,
कार कारखाना
टाकलेले.
कोणाच्या नावात खाल?
तुमचाच आहे की दुसऱ्याचा आहे?
विलास आठवले यांच्या मुलाचा आणि माझा दोघांचा
हां.
अच्छा, पार्टनर.
मिळून कारखाना. हो, पार्टनरमध्ये टाक.
नाही, आता मार्केटमध्ये एवढे मसाले असताना तुमच्या मसाल्याचं वेगळं पण काय आहे असं?
आता मसाले मार्केटमध्ये एवढे प्रकारचे आहेत तर आमचा मसाला सर्व ओरिजिनल मसाले वा टाकलेले आहेत, सर्व पदार्थ ओरिजिनल. हा
नाही आता
म्हणजे कृत्रिम काहीच वापरलं नाही त्याच्यामध्ये, इन्ग्रेडियंट्स वगैरे.
आमचा विषय. कुठल्याच जे नैसर्गिक आहे पदार्थ तेच घेतलेले आहेत, वेगळा एकही पदार्थ घेतलेला नाही. आणि त्यामध्ये काही मिक्स वगैरे जे टाकले जातात ते सुद्धा केमिकल वगैरे काहीच नाही आपल्या मसाल्यामध्ये.
अ, तुमचीच कंपनी तुमचीच आणि अ, उत्पादन तुम्हीच करतात.
हां, हो हो.
असे कि- महाराष्ट्रामध्ये किती आउटलेट आहे कंपनीचे?
अजून तर सुरुवात झाली नाही, सुरुवात चालू आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आउटलेट द्यायचं चालू आहे.
हं. छत्रपती सं
मुंबईला मुंबईला टाकलेला आहे, अमरावतीला टा- टाकलेला आहे, जालन्यासाठी विचार चालू आहे.
अ, छत्रपती संभाजीनगरमध्ये हे पहिलंच आउटलेट आहे का?
पहिलंच आउटलेट आहे औरंगाबाद जिल्ह्यात.
अच्छा हे
किती मागणी आहे तुम्हाला मार्केटमध्ये?
हं.
मार्केट आता दोन तीन महिनेच झाले सुरू, तर मागणी भरपूर प्रमाणात चांगली.
रेट कसे असतील याचे?
रेट सर्वसामान्याला परवडेल ह्या पद्धतीने आम्ही रेट ठेवलेले आहे.
अच्छा, छत्रपती संभाजीनगरवासियांना क तुम्ही काय आवाहन करणार?
छत्रपती संभाजीनगरवाल्यांना, औरंगाबादवाल्यांना असं आवाहन करेल की आपण मसाला कुठलाही घ्या, पण चांगला केमिकलमुक्त म मसाला घ्या आणि चांगला ऑर्गॅनिक मसाला तुम्ही खाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचे जीवनमान सुधारेल.
चालेल, आपलं नाव?
सु सुभाष शंकरराव जाधव, जय टावर,
जटवाडा रोड,
जटवाडा रोड, हर्सुल, दुकान क्रमांक चार, हर्सुल, छत्रपती संभाजीनगर.
दुकान क्रमांक चार.
चालेल, ठीक.